आठवड्यापूर्वी झालेल्या मान्सूनपूर्व पावसाने जिल्ह्यातील 117 गावांतील 604 शेतकऱ्यांच्या 200 हेक्टर फळ आणि बागायती पिकांना फटका बसल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाने काढलाय. कृषी आणि महसूलने पंचनामेही सुरू केलेत. यावर्षी मान्सूनपूर्व पावसाने जिल्ह्यात दमदार हजेरी लावली. वादळी वारे आणि मेघगर्जनेसह झालेल्या पावसाने अनेक भागात नुकसान झाले. यावर्षी प्रथमच मे महिन्यातील 14 दिवस पावसाचे ठरलेत. या महिन्यात जिल्ह्यात सरासरी 238 मिलीमीटर एवढा विक्रमी पाऊस झालाय. शेत शिवारांमध्ये जिरायती पिके नसली तरी अनेक शेतकऱ्यांनी उन्हाळी भाजीपाला, फळबागांसह अन्य पिके घेतली होती. बागायती पिकेही आहेत. उन्हाळ्यातील पाणी टंचाईचा सामना करीत शेतकऱ्यांनी बागा जागवल्या होत्या. मात्र मागच्या 2 आठवड्यात झालेल्या पावसाने बागायती आणि फळपिकांची नासाडी केली. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची मदत मिळते की नाही अशी शंका शेतकऱ्यांतून व्यक्त होत होती. मात्र शासनाने नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे नुकसान भरपाई मिळेल अशी आशा शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली. दरम्यान अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाने व्यक्त केलाय. या अंदाजानुसार 117 गावे बाधित असून 604 शेतकऱ्यांचे 210 हेक्टर क्षेत्रातील पिकांचं नुकसान झाले. शिराळा, वाळवा, पलूस, मिरज तालुक्यात बागायती पिकांचं क्षेत्र अधिक आहे. त्यामुळे अवकाळी पावसाचा फटका याच तालुक्यांना सर्वाधिक बसतो. शिराळा तालुक्यातील 264 शेतकऱ्यांचे 22 गावातील 43 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविण्यात आलाय. तसेच वाळवा तालुक्यातील 70 शेतकऱ्यांचे 17 हेक्टर पिकांचं नुकसान झालंय.